साऱ्या सुवासनी फेर धरुनी आनंदी मनी. आज आल्या साऱ्या सुवासिनी फेर धरुनी आनंदी मनी. श्रावणाच्या पहिल्या सणी जमल्या साऱ्या सुवासिनी. श्रावणाच्या पहिल्या सणी जमल्या साऱ्या सुवासिनी. आज आल्या साऱ्या सुवासिनी फेर धरुनी आनंदी मनी.
आज आल्या साऱ्या सुवासिनी फेर धरुनी आनंदमनी.
सजली हातावर हिरवी मेहंदी, फुलाला रंग घालावरी.
सजली हातावर मेहंदी, फुलला रंग गालावरी.
आज आल्या सुवासिनी जमल्या साऱ्या जणी.
आज आल्या सुवासिनी जमल्या साऱ्या जणी.
नागोबाच्या पूजेला दूध लाया आणुनी.
नागोबाच्या पूजेला दूध लाया आणुनी.
हळद कुंकू लावती भाळा सगळ्या.
हळद कुंकू लावती बाळा सगळ्या.
आज आल्या सुवासिनी फेर धरुनी आनंदी मनी.
आज आल्या सुवासिनी फेर धरुनी आनंदमनी.
सौभाग्य अलंकार अंगावरी नेऊन आल्यात साऱ्या जणी.
सौभाग्य अलंकारावरी नेऊन आल्या साऱ्या जणी.
आनंदाची अशी बरसात झाली, रिमझिम श्रावण सरीवर सरी.
आनंदाची अशी बरसात झाली,
रिमझिम श्रावण सरीवर सरी. आज आल्या साऱ्या जणी जमून साऱ्या सुवासिनी.
आज आल्या साऱ्या जणी जमून साऱ्या सुवासिनी.
फेर धरुनी आनंदी मनी जमल्या साऱ्या सुवासिनी.
फेर धरुनी आनंद मनी जमल्या साऱ्या सुवासिनी.
आज आल्या सुवासिनी फेर धरुनी आनंदी मनी.
आज आल्या सुवासिनी फेर धरुनी आनंदमनी.
श्रावणाच्या पहिल्या सणी जमल्या साऱ्या सुवासिनी.
श्रावणाच्या पहिल्या सणी जमल्या साऱ्या सुवासिनी.
आज आल्या सुवासिनी फेर धरुनी आनंदी मनी.
आज आल्या सुवासिनी फेर धरुनी आनंदमनी.
आज आल्या सुवासिनी फेर धरुनी आनंदी मनी.
आज आल्या सुवासिनी फेर धरुनी आनंदमनी.
फेर धरुनी आनंदी मनी.
फेर धरुनी आनंदमनी. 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 फेर धरुनी
स्पीड.
पळल पळल लय.
छान झालं ना?